जय राम कृष्ण हरी हरी जय जय राम कृष्ण हरी हरी जय जय राम कृष्ण हरी हरी जय जय राम कृष्ण हरी.
रामकृष्ण हरी मंडळी, देव आहे देव आहे हृदय मंदिरी शोधून पाहे, देव नटला नाना परी भरून उरला चराचरी. तुम्हा सगळ्यांमध्ये आणि माझ्यामध्येही देवाचं कुठे ना कुठेतरी भाव आणि हाच भाव शोधत मी नवी मुंबईच्या घणसोली विभागात आली आहे. इथे ह.भ.प. Rahul Maharaj Tamhane यांच्या अंतर्गत गुरु माता पिता कृतज्ञता सोहळा साजरा होतोय. हा सोहळा नेमका काय आहे, कसा आहे, हे सगळं जाणून घेणार आहोत.
रामकृष्ण हरी. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देव महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. संत वचनाचा श्लोकाचा आधार घेऊन आणि आधी करून सगळ्या संतांनी सांगितले, सकळ तीर्थाचे या धुरे जे का माता पितरे तयाच्या सेवेसे किर शरीर लोणकेचे. ज्ञानोबारायांनी 17व्या अध्यायामध्ये ज्यावेळेस ही ओवी घातली त्यावेळेस सर्व तीर्थांचं माहेरघर जसं संत आहेत तसं सर्व तीर्थ आपल्या घरामध्ये वास्तव्याला आहेत आणि त्यातलं एक तीर्थ म्हणजे आई आहे आणि दुसरं म्हणजे वडील आहेत. म्हणून आपण सगळ्यात पहिलं काय म्हणतो, मातृदेवो भव, पितृदेवो भव, अतिथी देवो भव आणि तदनंतर म्हणतो आचार्य देवो भव. म्हणजे आपली ही जी शास्त्राची संतांची जी मूलभूत तत्व आहेत की प्रथमतः मातेला धन्यता दिली जाते, मग पित्याला धन्यता दिली जाते, मग अतिथीला म्हणजे जे पाहुणे येतात त्यांना धन्यता दिली जाते आणि नंतर आपल्या आचार्यांना धन्यता दिली जाते. ही आपल्या गुरूंची विशेषतः शाळेपासनं तर आध्यात्मिक सांस्कृतिक कुठल्याही क्षेत्रामध्ये गेलं तर पहिली सुरुवात तीच असते. आणि मग यांच्याविषयी आपला कुठेतरी कृतज्ञता भाव व्यक्त असणं गरजेचं आहे. आज प्रत्येक जीव जो आहे ना तो कृतज्ञ म्हणून जीवन जगतोय, म्हणजे स्वार्थासाठी जीवन जगणं वेगळं, परार्थासाठी जीवन जगणं वेगळं. आणि याच्यामध्ये आपण जर आपल्या आईवडिलांविषयी कृतज्ञता भाव व्यक्त केला नाही तर इथून पुढची ही पिढी समवेत आमच्यामध्येही आपल्या आईवडिलांविषयी आदर निर्माण राहणार नाही किंवा तसा होणार नाही. म्हणून ह्या सर्वांमध्ये जी संतांची मूलभूत तत्व हबप गुरुवर्य ब्रह्ममूर्ती शांताराम महाराज जाधव आणि पुष्पामाई शांताराम जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली आमच्यापर्यंत आली आणि आमच्या आईवडिलांनी वारकरी संप्रदायाचा जो वसान वारसा आम्हाला प्राप्त करून दिला, ह्या वारसाचा थोडासा खारीचा वाटा आम्ही घेऊन आम्ही त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करता यावी म्हणून आम्ही गेले 2 वर्ष गुरु माता पिता कृतज्ञता सोहळ्या नावाने अखंड हरिनाम सप्ताह करत आहोत.
ही संकल्पना खूप छान आहे, कारण की आताच्या जगात खरं तर आई वडिलांचं महत्व कुठेतरी कमी होताना पाहायला मिळतं.
जी जी.
पण या सोहळ्याच्या माध्यमातून तुम्ही असं अनोखं काय केलं की ज्याच्यातून ती भावना प्रत्येकाच्या मनात जागी झाली?
ह्या सोहळ्यामध्ये म्हणजे प्रत्येकाला जीवन जगत असताना आपल्या आईवडिलांविषयी भीती असते. आत्तापर्यंतच्या पिढीमध्ये भीती असते, पण ती भीती म्हणजे त्यांचा भय हे आदरायुक्त भय असतं. म्हणजे आपल्या वडिलांना मी हे असं कसं बोलू, माझ्या आईला मी हे असं कसं बोलू, किंवा मी माझ्या आईवडिलांविषयी मला भाव व्यक्त करायचा आहे पण मी त्यांचं पाद्यपूजन कसं करू. गुरुपौर्णिमेला मलाही असं वाटतं की माझ्या आईला मी फुल द्यावं, वडिलांना फुल द्यावं, त्यांच्याविषयी भाव व्यक्त करावा, पण ते तसं होत नाहीये. का? कारण की आदरपूर्वक भीती, आदरपूर्वक भय अंतःकरणामध्ये असल्यामुळे ते होत नाही. मग हे भय घालवण्यासाठी काय केलं पाहिजे? ज्यावेळेस आपण समाजामध्ये कुठली कृती करतो त्यावेळेस आपल्या अंतःकरणामध्ये भय राहत नाही. मग तिथं आपली आई असेल, वडील असेल, अन्य कोणी नातेवाईक असेल किंवा गुरु असेल, मग हे सगळं घरापुरतं मर्यादित न राहता आम्ही जे 10-12 जण मुलं एकत्र आलो तर आम्ही हे छोट्या पद्धतीने पहिला गुरुपौर्णिमेला आम्ही एकत्र येऊन आईवडिलांचं पाद्यपूजन करत होतो. पण म्हटलं ह्याचीच संकल्पना जर आपण जगामध्ये प्रकाशित केली, प्रसारित केली तर आपल्यामुळे आणखी काही जण जोडली जातील. म्हणून गेल्या वर्षी कमीत कमी 51 जणांनी एकत्र येऊन मुलांनी त्यांच्या आईवडिलांचं पाद्यपूजन आपल्या धर्ममंडपामध्ये गेल्या वर्षी केलं होतं. तर या वर्षी 75 जण मुलं त्यांच्या आईवडिलांना घेऊन या ठिकाणी आली. मग त्यांचं पाद्यपूजन आपण काल 13 फेब्रुवारी 2025 रोजी आपण ते संपन्न केलेलं आहे. मग याच्यातनं आज आमचे 10 जणांचा विचार, पण आज तो 75 लोकांपर्यंत गेला आणि ते कृतीमध्ये आला. विचार तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत गेला, पण कृतीमध्ये जो आला तो 75 लोकांच्या कृतीमध्ये आला. आणि बाबा नेहमी सांगतात, कर्तव्यानं घडतो माणूस, जाणून पुरुषार्थ. म्हणून आपण पहिलं कर्तव्य शिकलं पाहिजे, कर्म शिकलं पाहिजे की आपल्या कर्मानं इतरांनाही त्याचा आदर्श घेता येईल. असं कर्म ह्या धर्ममंडपामध्ये आमच्याकडून करून घेणारे महात्मे ते आहेत. म्हणून हाच संदेश देण्यासाठी आम्ही गुरु माता पिता कृतज्ञता सोहळा स्थापित करून हा चालू आहे.
महाराज, खूप छान आहे हा, कारण की ह्याच्यातून ना आताच्या पिढीला कळतंय की आपल्याला काय करायला पाहिजे. पण कुठेतरी आत्ताचे आई वडील सुद्धा बदलले आहेत, आताचे जे पेरेंट्स आहेत ते पण बदलले आहेत, तर त्यांना तुम्ही काय सांगाल या सोहळ्याच्या माध्यमातून?
वास्तविक स्वरूपामध्ये हे तुम्ही जो प्रश्न विचारलाय हा मुळातच बरोबर आहे आणि याची अनुभूती सगळेजण पाहतच आहेत. पण याच्यामध्ये म्हणजे मला जे जाणवतं किंवा मी ज्या मोठ्या महात्म्यांकडून ऐकलं, पण हे सगळे संस्कार हे गर्भामध्ये होत असतात आणि गर्भसंस्काराच्या कालखंडामध्ये त्या आईने संतांचं चरित्र किंवा ज्यांनी जे क्रांतिकारक झाले त्यांचं चरित्र, छत्रपती शिवाजी महाराज असतील, धर्मवीर संभाजीराजे असतील, ज्ञानोबाराय तुकोबाराय असतील, यांची जर ग्रंथांची पारायण जर केली तर त्यावेळेस त्या गर्भसंस्कारामध्ये, कारण की 16.5 संस्कार आहेत आणि 16.5 संस्कारांमध्ये गर्भसंस्काराला फार महत्त्व आहे आणि त्या गर्भसंस्कारामध्ये त्या आईने जर ते सर्व वाचन केलं तर गर्भावर तसे परिणाम होतात. पण त्यावेळेस त्या आईला गर्भामध्ये माती खाण्याची किंवा दगड खाण्याची इच्छा होते. जर ती गर्भामध्ये जर ती आई माती खात असेल तर जन्माला आल्यानंतर मूल मातीच खाणार आहे. जर गर्भाशयामध्ये ती आई जर नको ते तिला प्यावंसं वाटत असेल तर जन्माला आल्याच्या नंतर तो जे काही त्याला दारू हा शब्द आहे ते सेवन करू शकेल, यात शाश्वती नाही. म्हणून गर्भापासनं म्हणजे मूळतः मुलांवरती संस्कार घडवण्याचं सगळ्यात पहिलं काम हे आईचं असतंय आणि नंतर वडिलांचं असतंय.
हम्म.
कारण की वडिलांना कर्म आणि कर्तव्य करत असताना एखाद्या वेळेस त्यांचं मुलांकडं दुर्लक्ष होऊ शकतं. होतच असेल असं नाही म्हणत मी, दुर्लक्ष होऊ शकतं.
नाही. हम्म.
का? कारण की कुटपुंजी घरात आणून देण्यासाठी इथं बरं पोटासाठी तो वडील राबत असतो आणि तो त्या पत्नीकडे ते आणून देत असतो.
हम्म.
त्यावेळेस त्या आईलाच त्याची जाणीव होत असते. पण आजच्या याच्यामध्ये काय झालं की गर्भसंस्कारानंतर सीझरचं जे एक फॅड आलंय, त्या फॅडमुळे काय झालंय की आईच्या ज्या 9 कळा आहेत ना, त्या 9 कळा न येऊन देताच त्या आईची प्रसूती होते आणि ती प्रसूती झाल्याच्यामुळे त्या प्रसूतीचा परिणाम मुलावरतीही होतो आणि आईवरती होतो.
हम्म. हम्म.
म्हणून 3 महिने झाल्याच्या नंतर आई कामाला जाते आणि मग तिथून पुढं जे वर्षभरामध्ये त्या मुलाला संस्कार द्यायला हवेत, मग त्यावेळेस त्याला त्याच्यासमोर मोबाईल असतो आणि त्या मोबाईलमध्ये गाणं वाजतं आणि त्याच्यावरती तो मुलगा खेळतो 3 महिन्याच्या नंतर.
हम्म. हम्म.
मग हे जे संस्कार आहेत कलियुगामध्ये हा जो साधन उपलब्ध झाले मोबाईल यंत्रणा, त्या मोबाईल यंत्रणाचा दुसऱ्या तिसऱ्या महिन्यापासून जर वापर होत असेल तर मग त्याचा पुढे परिणाम मुलांवरती झालेला दिसतो.
हम्म.
म्हणून मुलांवरती कुठलेही गुण आणि संस्कार निर्माण करण्याचं आद्य कर्तव्य आणि प्रथम जर श्रेय कोणाला जात असेल तर आईला, तदनंतर वडिलांना आणि तिसऱ्या स्वरूपामध्ये जगाला जातं.
पण हल्लीचे संस्कारही मोबाईलवरूनच घडताना पाहायला मिळतात.
आता मोबाईल हे यंत्रणा असं आहे की या मोबाईलच्या यंत्रणेमध्ये चांगल्या गोष्टी पण तेवढ्याच आहेत आणि वाईट गोष्टी पण तेवढ्याच आहेत.
हम्म.
मग त्यातला आपण हिरव्या बटनावरती क्लिक करतोय का रेड बटनावरती क्लिक करतोय हे आपल्यावरती आहे. कारण की संत महात्म्यांनी सांगितलं, सकाळीच माझा विषय निघाला की कुठलाही नंबर आपल्याला फोन लावायचा असेल तर 0 पासून 1 2 3 4 5 6 7 8 9 एवढेच 10 अंक असतात. त्या 10 अंकांमधले एखादा जरी नंबर चुकला तर तो मोबाईल दुसऱ्या ठिकाणी लागतो. मग ज्या अर्थाने 10 अंकांमधला एक नंबर चुकला तर मोबाईल दुसऱ्या ठिकाणी कनेक्ट होतो आणि रॉंग नंबर लागतो. त्याच पद्धतीने पारमार्थिक क्षेत्रामध्ये आपले 10 अंकातली 10 प्रकारच्या भक्तींमधली एकही जरी भक्ती चुकली तरी आपण भगवंतापर्यंत पोहोचू शकत नाही, कनेक्ट होऊ शकत नाही.
हम्म.
म्हणून हे सगळं करण्यासाठी मोबाईल यंत्रणाचा वापर करत असताना ते 10 नंबर मोबाईलमध्ये पण जर आपण बरोबर दाबले तर मोबाईलच्या यंत्रणेद्वारे पण आपण भगवंतापर्यंत जाऊ शकतो.
हम्म.
का?
हम्म.
कारण की त्या मनाला मोबाईलचा चाळा लागत असताना त्या मोबाईलमध्ये असलेला भजनाचा चाळा जर आपल्या मनाला 10 अंकी भक्तीने लागला तर आपणही त्या मोबाईल यंत्रणेद्वारे भगवंतापर्यंत पोहोचू शकतो.
हम्म.
म्हणून माझं तरी वैयक्तिक मत असं आहे की ते मोबाईल यंत्रणेचा आपण किती चांगला वापर करतो हे ज्या त्या व्यक्तीवरती अवलंबून आहे. मोबाईल धारकांनी मोबाईल तयार केलाय आणि तो सगळ्यांच्या सुविधेसाठीच केलेला आहे. आध्यात्मिक, आधिभौतिक आणि आधिदैविक वातावरणामध्ये जीवन जगत असताना या भौतिक साधनांची गरज आपल्याला आहेच आहे आणि या साधनेशिवाय आपण पुढे जाऊ शकत नाही आणि आपण प्रगतशील भारत म्हणू शकत नाही. जर आपल्याला प्रगतशील भारत हवा असेल तर आधुनिक यंत्रणांमध्ये जे जे आलं, जसं की पहिला काहीच नव्हतं म्हणून हातपंखा होता, हातपंखा गेला, नंतर मग टेबल फॅन आले, नंतर सिलिंग फॅन आले, आता AC आली. AC मध्ये पण कष्ट करणारी माणसं तीच आहेत ज्यांनी हाताच्या पंख्याने कष्ट केलेले आहेत. म्हणून ह्या साधनांच्या मार्गदर्शनाखाली आपण तिथपर्यंत चाललो तर मोबाईल ह्या यंत्रणेतनं देखील भगवंतापर्यंत जाता येतं. पण ते मोबाईल यंत्रणा कशी असावी आणि आपण कशा प्रकारची भक्ती त्या मोबाईल यंत्रणेतून साध्य करतोय तर आपल्याला ते साध्यापर्यंत घेऊन जाईल.
महाराज, मला ना मी जेव्हा इथे आली, मी आता बाहेर पण बघितलं आज व्हॅलेंटाईन डे सेलिब्रेट होतोय, पण ही जेव्हा एकदम तरुण वयातली मुलं इथे जेव्हा मी भक्तीत लीन असलेली पाहिली, मला खूप छान वाटलं. सो व्हॅलेंटाईन एकीकडे आणि ही भगवंताची भक्ती एकीकडे, तुम्ही काय सांगाल यातला संगम आणि आताच्या पिढीलाही असा व्हॅलेंटाईन तुम्ही कसा समजावाल?
मुळात आता तुम्ही व्हॅलेंटाईन डे म्हटलात म्हणून आमच्या तो लक्षात आला की आज व्हॅलेंटाईन डे आहे, कारण की 14 फेब्रुवारी हे जे एक व्हॅलेंटाईन डे म्हणून साजरा केला जातो. पण आमच्या वारकरी संप्रदायांचा विचार जर केला, कारण की प्रेम सुख देई प्रेम सुख देई प्रेमाविना नाही समाधान, हे संतांनी आधीपासूनच सांगितलेलं आहे. आणि प्रेमाच्या अनुषंगाने सगळ्या गोष्टी असतात, पण प्रेम म्हणजे संबंध नसतो, नुसता संबंध म्हणजे प्रेम नसतो. की आपल्याला कुठलीही गोष्ट प्रथमतः आवडत असते आणि आवडल्याच्या नंतर तिचं परिवर्तन प्रेमामध्ये होत असतं. पण आमची आवड आणि आमचं प्रेम फक्त भगवंत विठ्ठल भगवंत असल्याचा परिणाम इतर हे सगळे जे प्रेम आपण त्याच्यावरती, समजा माझं जर माझ्या बायकोवरती प्रेम असेल आणि ती बायकोच जर मेली तर माझं प्रेम संपलं का? माझं प्रेम मेलं का? नाही. शाश्वत स्वरूपाच्या गोष्टीवरती प्रेम करणं वेगळं आणि अशाश्वत स्वरूपाच्या गोष्टीवरती प्रेम करणं वेगळं. म्हणजे शाश्वत आणि अशाश्वत शब्द थोडे डिफिकल्ट जातील. नाश पावणाऱ्या गोष्टीवरती प्रेम करणं वेगळं आणि नाश न पावणाऱ्या गोष्टीवरती प्रेम करणं वेगळं. आता नाश पावणारी गोष्ट देहावरती जर मी प्रेम करत असेल तर देह हे काळाचे धनकुबेराचे येते मनुष्याचे काय, देह जाणार आहे काय, म्हणून देहाचं रूपांतर हे मातीमध्ये होणार आहे. म्हणून देहावरती प्रेम करून माझं साध्यता प्राप्त नाही होणार. एका व्यक्तीवरती प्रेम करूनही साध्य प्राप्त होत नाही. पण एका वस्तूवरती जर प्रेम केलं ना आणि ती वस्तू जर परमात्मा असेल तर ती वस्तू साध्यापर्यंत आपल्याला घेऊन जाऊ शकते. म्हणून ज्ञानोबारायांनी 13व्या अध्यायामध्ये 13 नंबरच्या श्लोकाच्या खाली 615 क्रमांकाच्या ओळीमध्ये सांगितलंय, तरी परमात्मा ऐसे जे एक वस्तू असे ते जया दिसे ज्ञान असतं. म्हणून प्रेम सुख देई प्रेम सुख देई प्रेमाविन नाही समाधान. हे प्रेम आपण भगवंताशी जोडलं, जो भगवंत खरा आहे, शाश्वत आहे, अविनाशी स्वरूपाचा आहे, त्या भगवंताशी प्रेम जोडलं तर तो भगवंत आपल्याला सहाय्य करतो. एक व्यावहारिक उदाहरण देतो की ज्या अर्थाने जर माझ्या सोबत एखाद्या स्त्रीने लग्न केलं, म्हणजे ती माझी धर्मपत्नी झाली, तर तिनेही काही कमवलेलं नसतं. पण जर मला 40,000 पगार असेल तर माझ्यातले 20,000ची वाटेकरी फक्त लग्न केल्यामुळे ती होत असते. मग जर आपण आपल्या देवाशी लग्न केलं तर तो जर अख्ख्या विश्वाचा मालक असेल तर मला अर्ध विश्व सहज मिळणार आहे. हे ज्याने त्यांनी लक्षात घेऊन जर पांडुरंग परमात्म्याची माळ आपल्या घरामध्ये धारण जर केली तर आपण देखील त्या विश्वाचे मालक होऊ शकतो. म्हणून आपण आपलं प्रेम, आपलं नातं, आपली नाळ ही भगवंताशी जोडली पाहिजे. संत दर्शन हा लाभ पद्मनाभ जोडियला.
म्हणून आमचा व्हॅलेंटाईन डे, आमचं लव व्यक्त म्हणजे प्रेम व्यक्त करण्याचं ठिकाण फक्त पंढरपूर, ज्ञानोबारायांचा आळंदी, देहूचे तुकोबाराय, पैठणचे नाथबाबा आदी करून संत या ठिकाणी आमच्या प्रेमाची व्यक्तता होते. आणि आमचं प्रेम, आवड आणि सर्व काही फक्त भगवंतच आहे, भगवंता व्यतिरिक्त काही नाही.
वाव, किती सुंदर उदाहरण देऊन महाराजांनी आपल्याला. खरं तर आपण ते रील स्क्रोल करत राहतो, आपल्याला खूप सगळे सगळे थॉट्स येत असतात, पण खरे खरे भाव हे आहेत आणि या भावासाठी मी इथे आले होते. Thank you so much Maharaj. तुम्ही मला सांगा, आतापर्यंत खूप सप्ताह मी पाहिले आहेत, खूप भजन कीर्तन पाहिले आहेत, पण आई वडिलांचं जे तुम्ही हा जो कार्यक्रम करताय मातृ पितृ कृतज्ञता सोहळा, असा मी पाहिला नव्हता. सो याच्या माध्यमातून तुम्ही लोकांना काय
हा <clears throat> सोहळा करण्यामागे विशिष्ट हेतू आई वडिलांविषयी भाव व्यक्त करण्याचाच होता. तुका म्हणे वत्स धेनू वेचे चित्ती तैसे मज येती सांभाळिता. म्हणजे कृतज्ञ आणि कृतज्ञ याच्यामधला जो भाव आहे की एका वेळामध्ये समजा त्या मुलाला आईचंही दूध पचत नसतं, त्यावेळेस काय करतात, त्या मुलाला गाईचं जे दूध असतं ना ते दूध दिलं जातं आणि गाईचं दूध हे आईच्या दुधापेक्षा हलकं आहे म्हणून ते त्या मुलाला पचण्यासाठी ग्रहण होतं. मग हे सर्व ग्रहण होत असताना जर आईचं दूध म्हणजे आईचंही दूध पचत नसताना गाईचं दूध जर मुलाला पचत असेल तर त्या गायीमध्ये काही ना काहीतरी सामर्थ्य आहे. मग हाच जर सोहळा आम्ही आमच्या पद्धतीने तेवढ्याच ठिकाणी जर प्रगट करून जर केला असता तर त्याला विशेष समाजामध्ये पचवणं फार कठीण झालं असतं. आणि कठीण झालं असतं मग काय केलं पाहिजे की वारकरी संप्रदायाची जी संत प्रणाली आहे, विचार प्रणाली आहे, त्या विचारांचा आधार घेऊन या धर्ममंडपामध्ये जर त्या गोष्टी केल्या तर या धर्ममंडपाच्या अनुषंगाने, वारकरी संप्रदायाच्या अनुषंगाने जगभरामध्ये त्याचा प्रचार होईल, प्रसार होईल. आणि अजूनही प्रत्येकजण विद्यार्थी, कारण की आपल्या घनसोली परिसरातील, नवी मुंबई परिसरातील जास्तीत जास्त शाळेने आपला सुगावा घेत घेत कमीत कमी चालू वर्षी 5 शाळेतले 500 विद्यार्थी या सोहळ्यामध्ये सहभागी झालते. आणि या आजच्या या वर्षाच्या कालखंडामध्ये विशेष बाबमध्ये ज्या माऊलींचे गुरु निवृत्तीदादा यांचा 791 जन्ममहोत्सव काल 13 फेब्रुवारी 2025 रोजी संपन्न झाला तिथीनुसार. आणि ज्या तुकोबारायांचं सदैव वैकुंठ गमन झालं त्यांचा 351 अमृत महोत्सवी वैकुंठ गमन सोहळा आपल्या सप्त्यामध्ये साजरा करतोय. आणि आपण जगद्गुरु तुकोबारायांच्या पादुका घेऊन आलो, त्यांची मिरवणूक काल झाली. तर या शाळेतली जी मुलं जोडली गेली ना त्यांच्या अंतःकरणामध्ये आईविषयी वडिलांविषयी प्रेम निर्माण झालं आणि त्यांनी देखील कालच्या कार्यक्रमामध्ये ग्वाही दिली की आम्हीही घरी गेल्याच्या नंतर किंवा येत्या रविवारपर्यंत आमच्या आईवडिलांचं पाद्यपूजन आमच्या घरी साजरं करू. कारण की त्यांच्या अंतःकरणामध्ये जो भाव काल प्रगट झालेला दिसत होता तो अविस्मरणीय होता. आणि 500 विद्यार्थ्यांसमोर जेव्हा आमचे सर्वजण वक्तव्य करत होते तर त्यावेळेस जो भाव प्रगट झाला तेच आमच्यासाठी पोचपावती आहे की आज जर पहिली, दुसरी ते पाचवी पर्यंतच्या विद्यार्थ्यांपर्यंत आपल्या आईवडिलांविषयीचा भाव जातोय आणि त्यांच्या अंतःकरणामध्ये पूजा करण्यासाठी, पूजन करण्यासाठी भाव व्यक्त होतोय. म्हणजे मला तरी वाटतं की हा जो खटाटोप नाही म्हणत मी, पण आमच्या आनंदासाठी आम्ही जी ही सामग्री तयार करत आहोत की आम्हाला आमच्या आईवडिलांपर्यंत जाऊन कृतज्ञता भाव व्यक्त करायचा आहे, तोच जर 500 विद्यार्थ्यांच्या अंतःकरणामध्ये निर्माण झालेला आहे तर खरंच भगवंतांनी आम्हाला यासाठी खूप सहाय्य केलंय. आम्हाला गुरूंचंही सहाय्य आहे आणि इथे बसलेले जे व्यासपीठावरती सर्व महाराज मंडळी आहे त्यांचंही आम्हाला सहाय्य आहे. आणि या सर्वांमध्ये जगापर्यंत पोहोचवण्यासाठी मीडियाचं, प्रसिद्धी माध्यमचं आणि तुमच्यासारखे व्यक्ती उपलब्ध आहेत, म्हणून हे संदेश आणखी लाखो लोकांपर्यंत जातात, हा महत्वाचा हेतू आहे.
खरं आहे. खरं तर माझ्या एक विचारच्या माध्यमातून मी तुम्हा सगळ्यांना आव्हान करेन, आपण सहज लहानपणापासून जगत आलो, आईने वडिलांनी आपल्याला दरवेळी साथ दिली, पण कधी त्यांचं पाय पूजण्याचं नशीब आपल्याकडे आलं नसेल. पण मी तुम्हाला माझ्या एक विचारच्या माध्यमातून विनंती करते की तुम्ही सुद्धा आपापल्या घरी आपल्या माता पितांचं पाद्यपूजन नक्की करा. आणि या कार्यक्रमात येऊन मी सुद्धा तुम्हाला ग्वाही देते की मी माझ्या आईचं, माझ्या वडिलांचं नक्की पादपूजन करेल. आणि मला इथे येण्याची संधी दिली, हे अनोखे विचार मला माझ्या एक विचारच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचवण्याची आपण संधी दिली, त्यासाठी खूप खूप धन्यवाद.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
सुख झाले हो, झाले हो, झाले हो साजनी. तो हा विठ्ठल विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल.